Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे आहे, तिच्याकडे मला जायचं आहे. तर आता वेळ आहे सकाळची दहा वाजलेले आहे आणि माझे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि तिच्याकडे जायचं आहे. तर तिच्याकडे संध्याकाळी बड्डे आहे. युएन बघा इकडे आला, व्हिडिओ चालू झाला तर युवी पण आला. युएन से हाय. तर युएन इकडे खेळत आहे. आमच्या दोघांचं आवरून झालेला आहे. युएनची फक्त आंघोळ करायची राहिलेली आहे. माझं सगळं झालं, मी स्वयंपाक पण करून घेतलेला आहे आणि नाश्तासुद्धा झालेला आहे. तर काय झालेलं आहे, तिच्या हज तिचे पण इथे हजबंड नाही आहे, त्याच्यामुळे तिला सामान पाहिजे होतं बड्डे पार्टीसाठी, मुलाचा वाढदिवस करायचा आहे त्यासाठी. तर मला इथून जवळ पडतं आणि गाडी पण आहे माझ्याकडे, तर तिला थोडी हेल्प करायची होती, सामान नेऊन द्यायचं होतं आणि तिला थोडं लांब पडतं, सामान आणणं शक्य होत नाही, दूर पडतं त्याच्यामुळे, आणि गाडी पण अवेलेबल नाही आहे. तर ती मला म्हटली की मला थोडं सामान आणून देशील, तर म्हटलं ठीक आहे. तर मी ठरवलं होतं की युएनला घरी ठेवावं समोरच्या दीदीकडे थोडा वेळ आणि नेऊन द्यावं सामान आणि संध्याकाळी जावं. पण तिला हेल्प पण करायची आहे न, कारण एकटीच असल्यामुळे मुलं पण छोटे आहेत, त्रास देतात, तर थोडी हेल्प पण करायची आहे. तर ती म्हटली की आताच येऊन जा, तर म्हणून म्हटलं मी स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे, डब्बा घेऊन जावं म्हटलं आणि तिथे टाईम स्पेंड करा, दिवसभर तिथेच थांबणार आहे मी आणि संध्याकाळी प्रोग्राम झाला की येणार आहे. तर त्यासाठी चाललेला आहो आम्ही आता युएन आणि मी मार्केटला. मार्केटला म्हणजे इथेच आतमध्येच सामान घ्यायला, बड्डेसाठी जे तिने मला सामान सांगितलं ते सामान घ्यायला, प्लस गिफ्ट घ्यायचं आहे त्याच्यासाठी, तर ते सुद्धा घेते. तर चला आम्ही पटकन आता चेंज करून घेतो आणि जायला निघतो आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाऊया. तर इथे आलेला हो आम्ही गिफ्टच्या शॉपमध्ये आणि मी इथून गिफ्ट घेतलेला आहे बड्डेला जाण्यासाठी. आणि युवी बघा किती क्यूट दिसतो आहे.
पिशवीभर सामान घेतलेलं आहे, भाजीपाला आणि जे पाव वगैरे लागणार होते ते सगळं गिफ्ट पण घेतलेलं आहे. पिशवी भरलेली आहे इथे.
युवेने बघा कोल्ड्रिंक घेतलेला आहे आणि त्याला खूप आवडतं, <laughs> तो बघा तो कोल्ड्रिंक पितो.
चलो
आणि इथून आम्ही निघालेला आहोत त्यांच्याकडे जायला.
चला.
इथे पोचलो आम्ही, पोचता पोचता बारा वाजले होते, त्याच्यामुळे आल्याबरोबर जेवण करून घेतलेलं आहे. तिने पण स्वयंपाक केला होता आणि मी पण टिफिन आणलेला आहे आणि जेवण करून आम्ही थोडा वेळ आराम केला. आणि त्यानंतर बघा हा जवळपास चार पाच वाजताचा व्हिडिओ असेल. आराम करून झाल्यानंतर आम्ही पटापट कामाला लागलो, कारण सात वाजता सांगितलेलं होतं आणि त्यानंतर आम्हाला लवकर घरी पण जायचं होतं कारण अंधार होईल म्हणून. तर म्हटलं लवकर लवकर करावं. तर कारण ब्रेड पकोडा करायचा ठरलेला होता मेनू आणि त्याला ब्रेड पकोड्याला लावायसाठी आलूची चटणी मी इथे बनवत आहे. तर मी चटणी बनवलेली होती आणि दोघी तिघी होतो आम्ही करायला आणि पंचवीस तीस जणांचं असं करायचं होतं. तर थोडं जरी करायचं म्हटलं म्हणजे एक जरी मेनू असला तरी या सगळ्या गोष्टीला वेळच लागतो करायला.
तर त्याच्यामुळे आम्ही लवकरच करायला लागलेलो होतो. आणि यात आता कोरडे मसाले वगैरे टाकून ते चांगलं होऊ दिलेलं आहे आणि फक्त आलू टाकायचे राहिले होते. तेव्हा नेमकाच युवेन उठला, तर तो मला कडेवर घे कडेवर घे चालू होतं त्याचं. त्याच्यामुळे मी ताईंना म्हटलं की आलू टाका याच्यामध्ये आणि त्यांनी मग मिक्स वगैरे करून घेतलेला आहे. आणि आलूची चटणी इथं बघा आमची रेडी आहे. मसाला आलूचा जसा याच्या ब्रेडला लावायसाठी. आणि अजून एक माझी मैत्रीण आहे जी तिकडेच माझ्याच क्वार्टरकडे राहते, ती पण थोडी लवकर आली होती हेल्प करायसाठी. काजल आहे हिचं नाव. आणि आम्ही दोघी सोबत जायला पण बरं होईल म्हणून टेन्शन नव्हतं. मग मला थोडा वेळ पण झाला तर ही पण तिकडेच राहते त्याच्यामुळे. तर इथे आम्ही दोघी आलूला सॉरी ब्रेडला लावून घेत होतो आलूची चटणी आणि हिरवी चटणी लावून घेत होतो मसाला त्याला आणि भरून कापून यांना देत होतो. आणि या ताई तळत होत्या एक एक करून, कधी त्या तळत होत्या कधी या तळत होत्या आणि क पुष्कळ करायचे होते त्याच्यामुळे वेळ लागतात. तर या इथे करत आहे ब्रेड पकोडा फ्राय. यानंतर आम्ही गेलेलो डेकोरेशन करायला, तर बलून वगैरे फुगवलेले आहे इथे आणि माझी मैत्रीण आहे काजल, तिने आणि मी दोघींनी इथे डेकोरेशन केलं. मी फक्त बलून फुगवण्यात मदत केली आणि जी वॉलला लावायची होती झालर त्याच्यामध्ये हेल्प केलेली, चिटकू वगैरे लागले लावलेलं, त्याच्यावर आम्ही हॅपी बड्डेचं स्टिकर वगैरे लावलेले असे. आणि तिनेच नंतर बाकीचं डेकोरेशन केलेलं, बलून्स वगैरे तिनेच लावलेले. त्यानंतर मी फ्रेश व्हायला गेलेली कारण वेळ झाला होता आणि मी ड्रेस आणला होता युवेनचा आणि माझा, कारण माहीत होतं दिवसभर थांबायचं म्हटल्यावर कपडे खराब होऊन जातील, त्याच्यामुळे मी ड्रेस वगैरे चेंज करायला गेलेले इथे आणि बाकी डेकोरेशन तिने केलं.
रिदा से हाय
चार पाच फोटो अनन्याच्या
कार्तिक हाय करा, हाय करा कार्तिक, हाय करा आंटीला, हाय हाय करा, हाय हाय करा,
फोटो अनन्याच्या
करा हाय.
हाय करा, हाय.
नाही, मूडवर आहे.
नाही, मूड नाही.
तर इथे आलेला आहो मी रेडी वगैरे होऊन आणि लहान लहान मुलं बघा इथे जमलेले आहे मस्त आणि किती क्यूट दिसून राहिलेले आहे सगळेजणं. आणि युवेन पण बघा इकडे, युवीला पण मी चेंज करून दिलेलं. आणि इथे सगळ्या जणी सगळ्यात आधी जेवढ्याही जमलेल्या होत्या त्या सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केलेला, फोटो वगैरे काढलेला. आणि इथे केक बघा किती छान केलेला आहे. म्हणजे माझी मैत्रीण आहे तिनेच केला, घरीच बनवते ती केक वगैरे, ऑर्डर वगैरे नव्हता दिलेला. आणि तिच्या मुलाला आवडते क्रिकेट, त्याच्यामुळे क्रिकेटची थीम वगैरे केली होती केकवर. आणि कुठल्याही गोष्टी अवेलेबल नसताना सगळ्या गोष्टी घरीच बनवलेल्या आहेत तिने नॉर्मल्स आपल्या हाताने, आणि किती छान बनवला आता तरीसुद्धा खूप सुंदर असा केक बनवलेला होता. आणि इथे झालं सेलिब्रेशन चालू.
खुशी कहाँ है? खुशी आ जाओ ना.
खुशी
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 साईड कोण साईड मध्ये.
खुशी लगेच आवाज येतो घरामध्ये.
चल, पप्पांकडे तू का तुला घरी सोडून
आणि फोटोचं जर असेल ना माझ्या याच्यात, बाजूला फोटो पण क्लिक होतात. म्हणजे व्हिडिओ चालू आहे आणि इथे मध्ये मध्ये तू क्लिक पण करू शकते. तर मी फोटो ताईंना पाठवून देईन, ठीक आहे?
फॅन बंद करा ना ताई, दोन मिनिटं. हम्म, बंदच करावं ताई. ताई, ते बटन हा, दोन मिनिटं.
राहतं कंटिन्यू इथून. Happy birthday to you, happy birthday dear Shivam, happy birthday to you. Yuvan, claps कर, क्लॅप्स कर.
इकडे हो रे बेटा, एक मिनिट.
<laughs> काढला.
हे फोर मेंबर्स फोटो.
खाली नमकीनचे पॅकेट्स आहे वाटते.
तर केक कटिंग झाल्यानंतर सगळ्या लेडीजला इथे आम्ही नाश्त्याच्या प्लेट्स वगैरे दिलेल्या आहे आणि या हॉलमध्ये बसल्या होत्या सगळ्या लेडीज आणि इकडे सगळे छोटे मुलं बसलेले होते. जास्त काही लोक नव्हते, थोडा छोटासाच बड्डे केलेला. आणि युवेन पण चिडचिड करत होता कारण वेळ झाला होता. आणि सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर आम्ही पण खायला बसलेलो इथे. आणि यानंतर संध्याकाळ झाली होती, तर तिने आम्हाला सगळ्यांना जाताना हळदी कुंकू लावलेला आहे आणि जाता जाता बराच वेळ झाला होता. आणि युवेन एवढा कंटाळला होता कारण दुपारपासून आम्ही आलेला आहो इथे आणि जास्त वेळ त्याला दुसरीकडे जायची सवय नाही, त्याच्यामुळे खूप चिडचिड करत होता तो, घरी चल म्हणत होता. तर घरी जायला झालेला आहे भरपूर वेळ, त्यामुळे आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.